सध्या जैन समाजामध्ये विवाह होणं कठीण होत आहे. वधूवरांना पॅकेजची अपेक्षा न करता सुसंस्कृतसद्गुणांची अपेक्षा बाळगावी, तसेच पालकांनी अपेक्षा शिथिल केल्यास संसार सुखी होतील, असं मत निवृत्त प्राध्यापक समाजसेवक तीर्थंकर मानगावे यांनी व्यक्त केलं. चिकोडी तालुका शमनेवाडी येथील बी आर एम ई कॅम्पसमध्ये भाग्योदय महिला मंडळ आयोजित जैन वधूवर पालक परिचय मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी डॉक्टर सी व्ही पाटील होते. कार्यक्रमाची सुरुवात जैन भक्तिगीतानं झाली. दीपप्रज्वलन व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मेळाव्यात बेळगाव, कोल्हापूर, जयसिंगपूर, शिरोळ, इंडी, विजयपूर, निपाणी, चिकोडी, रायबाग या भागातून दोनशे वीसहून अधिक विवाह इच्छुक मुलामुलींची नोंद झाली. उपस्थित युवक युवतींनी आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या. यावेळी भाग्योदय महिला मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर नीरजा पाटील यांनी संस्थेच्या उपक्रमांची माहिती दिली व डॉक्टर नाभिराज पाटील, डॉक्टर चंद्रकांत पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सविता पाटील यांनी केलं, तर पूजा खोत यांनी आभार मानले. वधूवर परिचय मेळाव्यात दादासाहेब खोत, यशोदा पाटील, मनीषा खोत, पूजा खोत, अश्विनी सुगाते, छाया खोत, अप्पासाहेब पाटील, नमिता खोत, साक्षी खोत आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.
तो जन्म घेतोय आणि त्या उपकारातून उतराई व्हावी, पूर्णतः नव्हे अंशतः का होईना उतरावी या दृष्टिकोनातून प्रत्येक मनुष्य हे काम करतो. विवाह ही एक समस्या निर्माण झाल्या असल्या कारणानं तुम्ही लोक या ठिकाणी मेळावे घेत आहात. मगाशी ज्या पद्धतीनं लाईटची दुरावस्था झाली, करंटची दुरावस्था झाली, विवाह तशाच पद्धतीने विवाहाच्या समस्या सुद्धा निर्माण झालेल्या आहेत. खास करून मुलांच्या समस्या आता जास्त निर्माण झालेल्या आहेत. मुलींचा जन्मदर जे आहे, बर्थडे जो आहे थोडासा कमी आणि मुलांचा थोडासा जास्त आहे. शिवाय मुलींच्या अपेक्षा या जास्त आहेत. प्रश्न असा पडतो की साहजिकच मुली मुलींच्या अपेक्षा.